नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल सर्वांना आदर आहे, प्रेम आहे, त्यांच्या भावना आहेत, परंतु समाजामध्ये त्यांचे विचार घेऊन जाण्याचा प्रयत्न अनेक शिवभक्त, त्याच्यानंतर शिवचरित्राचे प्रा हे करणारे, प्रवचन करणारे असं म्हणायला काय हरकत नाही, शिवव्याख्यातेसुद्धा आहेत. ते आजच्या युवा पिढीला म्हणजे एकविसाव्या शतकाकडे आपण जात असताना ते त्यांच्या मनामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आपण दरवर्षी छ श छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो, परंतु एक दिवस साजरे करून चालणार नाही, तर त्यांचे विचार प्रत्येकाच्या मनामनामध्ये ते रुजले पाहिजेत. यासाठी आता शिवराज्याभिषेक म्हणजे सहा जून हा त्यांचा दिवस आहे आणि त्या दिवशी एक शिवराज्याभिषेक का करायचा आहे, तर आजच्या युवा पिढीला कळलं पाहिजे की हा राज्याभिषेक म्हणजे नेमकं काय. यासाठी आपल्याकडे प्राध्यापक रवींद्र पाटील हे शिव व्याख्याते आहेत. ते स्वतः प्राध्यापक आहेत, ते विद्यार्थ्यांना घडवतात आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक Shiv tutari pratishthanची स्थापना केलेली आहे. ते स्वतः संस्थापक अध्यक्ष आहेत आणि हा कार्यक्रम नवी मुंबईतील वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये त्या ठिकाणी तो आयोजित केलेला आहे. या निमित्ताने आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल आजच्या युवा पिढीच्या मनामध्ये कशा पद्धतीने रुजलं पाहिजे. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
सर, आपण एक प्राध्यापक आहात, एका कॉलेजमध्ये तुम्ही प्राचार्य आहात, विद्यार्थ्यांना घडवत आहात आणि त्याचबरोबर आज तुम्ही कुठे जा, जगाच्या पाठीवर गेला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव किंवा त्यांची कुठे तर प्रतिमा किंवा स्टॅच्यू दिसतो. आज प्रत्येकाला असं वाटतं. आज तुम्ही Shiv tutari pratishthanची स्थापना केलेली आहे आणि तुम्ही स्वतः शिवभक्त असून शिव म्हणजे त्यांचं व्याख्यानसुद्धा तुम्ही देता. सर काय सांगाल, ही संकल्पना तुमच्या मनात कशी काय आली?
प्रथमतः प्रबोधन दिशाचं मनापासून स्वागत की इतकं सुंदर विषय आहे आणि तुम्ही त्याकडे आपल्या मराठी माणसाचं, मराठी जनाचं, तनाचं, मनाचं जे काही ध्यान घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. मला असं वाटतं ना की आपण एकोणावीस फेब्रुवारी नाचून साजरी केली, आता सहा जून वाचून साजरी करूया.
Yes yes yes.
म्हणून आम्ही वैचारिक राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यासाठी विष्णुदास भावे नाट्यगृहात या. मला काय म्हणायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांसारखं आपण काय एवढं मोठं काम नाही करू शकत, पण त्या त्या क्षेत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज घडावे म्हणून आपण जे काही सत्कार करतोय किंवा आदरणीय विश्वास पाटील बोलतायत पानिपतकार, त्यांनाही तेच सांगितलंय आपण की मराठी माणूस हा त्या ठिकाणी आटकेपार झेंडा नाही जमणार, निदान गोदावरीच्या पलीकडे, तापीच्या पलीकडे, नर्मदेच्या अलीकडे पलीकडे त्याने झेंडा फडकावा ही एक प्रामाणिक अपेक्षा आहे. आणि शिवाजी हा जो काही अमृत शब्द आहे, त्या शिवाजी अमृत शब्दाची ताकद आहे. शी म्हणजे शिका, वा म्हणजे वाचा आणि जी म्हणजे जिंका. शिका, वाचा आणि जिंका यातनं आपण आपलं जे काही स्वप्न आहे ते महाराजांच्या आचार विचार संस्कार यांच्या परिवर्तनाच्या दिशेतनं तिथपर्यंत पोहोचू शकतो.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तसं तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामधला तो एक शिवाजी हे तुम्ही हे केलेलं. सर, हे करत असताना तुम्हाला आत्ता शिवभक्तांचा प्रतिसाद तुम्हाला कसा लाभतोय?
शिवभक्तांचा प्रतिसाद खूप आहे. जेव्हा आपण शिवभक्तापर्यंत पोहोचतो त्यावेळेला त्याच्याही अंगावर काटे येतात की अरे आम्ही महाराजांचं फक्त एकच तारीख काय जयंती, पण मराठी माणूस, मराठी मुलगा ज्याच्या मागे विरासत नव्हती ना, कोणाचं काही नसताना मराठी माणूस राजा बनतो. म्हणजे असे मराठी माणसंच राजे बनलेले आहेत. शाहू महाराज असू दे, नाहीतर आता आपण बडोद्याचे सयाजीराव गायकवाड साहेब असू दे, हे जे काही मराठी माणसं आहेत ना त्यांची विरासत पडद्यामागे त्यांचा आजा पंजा काही नसतानाही माणसं राजा झालेत. आणि मग माझं धनगराचं लेकरू असेल, कोळ्याचं पोरगं असेल, एखादं शेतकऱ्याचं बळीराजाचं माझ्यासारखं पोरगं असेल, ही माणसं त्या त्या क्षेत्रामध्ये छत्रपती व्हावेत. आणि हा विचार जेव्हा त्या समोरच्या लेकरापर्यंत पोहोचतो तेव्हा तो मराठी शिवभक्त असतो. तो असा विचारच करत नाही, त्याला संमत आहे. बाबासाहेब ज्या पद्धतीने सांगून गेलेत किंवा सांगतायत तोच विचार कधीतरी पूर्वी, फार पूर्वी बाबासाहेबांच्या आधीच आपण बघितला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि तो विचार आपल्या मराठी माणसाला भावतोय. बघा तुम्ही, हा जो काही वैचारिक राज्याभिषेक सोहळा होतोय ना, मराठी लेकरं, मराठी माणसं नितांत प्रेम करतील आणि विचारांचं जे काही सोनं आहे ते नक्की त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. आणि त्यांची जी काही दुर्दशा आहे त्या दुर्दशेला दिशा देण्याचं काम प्रबोधन दिशाच्या माध्यमातून Shiv tutari pratishthan करत आहे. हा खूप आनंद आहे.
सर, एक मुद्दा मी थोडासा माझ्या वाचनात आला की I P S अधिकारी जे विश्वास नांगरे पाटील आहेत, जेव्हा ताजमहलवरती जो हल्ला झाला आणि ते त्यावेळेला स्वतः तिथे होते आणि फार मोठ्या संकटात असताना गमिनी कावा कसा करावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेला जी अनेक गड जिंकले, किल्ले जिंकले, तो गमिनी कावा त्यावेळेला त्यांनी असं त्यांनी एका मनोगतामध्ये त्यांनी व्यक्त केलेलं की असा प्रसंग होता की त्यांना त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज समोर दिसले आणि त्यांनी तो गमिनी कावा तो गमिनी कावा त्यांनी त्या ठिकाणी वापरला आणि म्हणून त्या संकटातून, त्या संघर्षातून बाहेर पडले असं विश्वास नांगरे पाटील यांनी सांगितलं.
जी बर बर क्या बात.
सर, अशा अनेक उदाहरणं आहेत, परंतु तुम्हाला काय वाटतं की अशा पद्धतीने आजची युवा पिढी असेल किंवा प्राध्यापक असतील, डॉक्टर असतील, आज जे आपण जे घडतायत ते कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने घडतायत, काय सांगाल?
अगदी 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 आदरणीय तरुणांच्या स्फूर्तिस्थानात विश्वास नांगरे पाटील साहेब, त्यांच्या सर्वच ग्रंथांमध्ये खास त्यांचं मनमे है विश्वास हा ग्रंथच आपण यावर्षी दहावी बारावीच्या प्रथम आणि द्वितीय क्रमांक महानगरपालिकेच्या शाळेत आलेल्या मुलांना देतोय. तुम्ही म्हणताय त्याच्या बरोबरच आपण वाटचाल करतोय आणि गनिमी कावा. गनिमी कावा म्हणजे कोणाला फसवण्याचा कावा नाही आहे. गनिमी कावा म्हणजेच काय की बुद्धिबळ खेळत असताना ज्या काही सोंगट्या, कुठल्या घरात कुठली सोंगटी ठेवावी, त्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचं काम होतं. म्हणून काम करत असताना मनामध्ये जर ध्यान असेल आणि मनामध्ये जर तुमचं राम असेल तर एकच एक आपल्याला उत्तर देतं. महाराज काय शिकून गेलेत बरं? छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोणत्याही प्रसंगातनं, कोणत्याही, मग तो आग्र्याला जाणं असू दे नाही तर पुरंदरचा तळ कुठे का असेना, त्यांचे प्लॅन ए आणि बी असायचे, प्लॅन सी पण असायचा. जेव्हा प्लॅन अ काम करत नव्हता तेव्हा प्लॅन बी त्यांनी वापरला, ब नसेल तर सी वापरलेला आहे. म्हणजे महाराज ज्या पद्धतीने आता मी डे टू डे माझ्या कामामध्ये पण कधीतरी एखादा प्रश्न येतोय ना सूर्यवंशी सर, त्यावेळेला मी स्वतःला बाजी, तानाजी, रायबा यांच्या जागी नेतो, मुरारबाजीच्या जागी नेतो. समजा माझ्या प्रश्नाचं उत्तर बाजी, तानाजीला किंवा रायबाला नाही मिळालं, मुरारबाजी देशपांडे नाही मिळालं, तर मग कधीतरी मग मी महाराजांकडे जातो, ह्या प्रश्नाला महाराज कसे तोंड दिलं असतं किंवा ते सामने कसे गेले असते. आणि मग साहजिकच थोडासा विचार केला की मग महाराज कळत न कळत त्या प्रश्नाला उत्तर द्यायला मला त्या ठिकाणी आनंद होतो की देतात, आशीर्वाद देतात. आणि खरोखर जे काही तुम्ही सांगितलं की गनिमी कावा म्हणजे टॅक्टिक्स, अभ्यास, म्हणजे टॅक्टिक्स आणि टेक्निक्स जे काही म्हटलं जातं ना, तर महाराजांच्या बाबतीमध्ये टॅक्टिक्स आणि टेक्निक्स ह्या दोन्ही प्रकार होतं. म्हणजे फक्त गनिमी कावा डोक्यात असून चालणार नाही. म्हणजे सुरतेला महाराज सुरतेला गेलेत ना त्यावेळेला सुरत लुटायला जात होते, प्लॅन ए.
तर त्याला
पण प्लॅन बी त्यांनी म्हणजे इथूनच रायगडपासून किंवा राजगडपासूनच जे काही सोनं लुटून आणण्याची साधनं आहेत ते इथून कॅरी केली नाहीत, इथून नाही, त्यांनी ते नाशिक त्र्यंबकेश्वरच्या पुढे बैल हात जमवली त्या शेतकऱ्यांची आणि ती बैलं घेतली आणि मग महाराज सुरतपर्यंत गेले. कारण बैल घोड्यांच्या पाठीवर सोनं नाही आणायचे त्यांना, घोड्यांच्या पाठीवर मावळा बसवायचा आहे. आणि मग ती बैलं त्या भागातली घेतली, सुरतपासून जे काही साठ सत्तर किलोमीटरच्या परिघात असतील त्या बैलांना त्यांनी सुरत नाही नेलं, त्यांच्या पाठीवरती मग ते काही सोनं नाणं, म्हणजे प्लॅन बी पण महाराजांचा तयार होतो, मला सोनं लुटायचं आहे.
परिसरातील.
पण याच्यामध्ये प्रबोधन दिशेच्या माध्यमातून सांगतो की महाराज इतके विश्वासू आहेत कोणत्याही कामामध्ये. मी सुरतला जाणार आहे, सोनं लुटणार आहे, ते सोनं भरण्यासाठी पोते पण लागणार आहेत, बैल पण लागणार आहेत, म्हणजे मी जिंकेल की नाही असं नाही, मी जिंकणारच आहे. म्हणून मला त्या ठिकाणी लॉजिस्टिक्स अँड ट्रान्सपोर्टसाठी काय लागणार आहे तेही ते विचार करायचे.
येस येस म्हणजे त्यावेळेला तुम्ही आता म्हणालात की F B A B C हा जो प्लॅन त्यावेळेचा होता, आता या नेटवर्क मार्केटिंगमध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला आम्ही बघतो की तुम्ही बघत असाल की ए प्लॅन, बी प्लॅन आणि सी प्लॅन, म्हणजे व्यवसायात सुद्धा त्यांनी ते प्लॅन तयार केले.
जी हम्म.
जर तुम्हाला व्यवसाय क्षेत्रात यायचं असेल तर ए प्लॅन, जसं तुम्ही आता म्हणाला छत्रपती शिवाजी महाराजांचा, दुसरा बी प्लॅन छत्रपती शिवाजी महाराजांचा, तिसरा सी प्लॅन छत्रपती शिवाजी महाराजांचा.
क्या बात है. अगदी अगदी
म्हणजे तीनशे वर्षापूर्वीची जी त्यांची संकल्पना होती ती आजच्या युगामध्ये आज काही व्यावसायिक धारक वापरत आहेत.
बरोबर आहे.
आता हे करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे वर्षापूर्वी जे काय केलं, आजची युवा पिढी त्याच पद्धतीने आज व्यवसाय क्षेत्र असू द्या, नोकरी असू द्या, समाजामध्ये कार्य करत असताना त्यांचं अनुकरण करावं असं ही तुमच्या डोक्यात कल्पना असावी आणि म्हणून हा तुम्ही शिवराज्याभिषेक सोहळा आयोजित करत आहात का?
अगदी अगदी अगदी. काय होतंय ना सर, आपण जेव्हा फिरतो त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज हा डोक्यात घेण्याचा विषय आहे, डोक्यावर घेण्याचा नाही. आम्ही डोक्यावर घेऊन नाचतोय, पण डोक्यात घेऊन कधी वाचणार, दुसऱ्याला वाचवणार, हा महत्त्वाचा विषय आहे. म्हणून महाराजांबद्दल बघत असताना दाढी असेल, मूछ असेल किंवा इतर काही महाराजांचे जे काही आभूषणं असतील, सौभाग्याचे अलंकार असतील, म्हणजे त्याच्यामध्ये राजमुद्रेची अंगठी असेल किंवा महाराजांचा टॅटूज असेल, छोटासा पुतळा असेल, याला आम्ही जपतो किती, मानतो किती, हा मला मी नेहमी माझ्या भाषणांमध्ये जर एखाद्या लेकीच्या कपाळावर चंद्रकोर असेल ना, ती जिजाऊची लेक आहे, तिला बुक्की कुठे मारायची आणि पायाची किक कुठे मारायची म्हणजे माणसाला गारद करता येईल हे त्या जिजाऊच्या लेकीला कळत असेल तरच तिने चंद्रकोर लावावी, नाहीतर चंद्रकोरकडे तिने फॅशन किंवा सेल्फी स्टेटसमध्ये बघायचं नाही.
Yes yes
तुमच्या बोटामध्ये राजमुद्रेची अंगठी असेल ना तर तिथं सिगारेट कधी नको, तिथं गुटखा कधी नको त्या बोटाद्वारे. तुमच्या कारमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा छोटासा बस पुतळा असेल तर ती कार, ती मोटरसायकल स्टिकर जर असेल तर कोणत्याही बिअर बारच्या पार्किंगमध्ये नसावी. याला म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार आणि संस्कार. आमचे लेकरं वागतात काय, करतात काय, हे फार समजणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही गेल्या चार पाच सहा वर्षापासून हा जो काही कविता डॉट कॉम आणि हा आमचा जो काही व्याख्यानांचा विषय आहे तो समाजापर्यंत पोहोचवतो आहे. आणि आजकाल महाराज पोचवणं फार गरजेचं आहे, कारण महाराज मला वाटतं उत्तर आहे प्रत्येक प्रश्नाला उत्तर म्हणजे छत्रपती Shivaji Maharaj आहे.
correct correct yes. Sir, आता तुम्ही जे Shiv Shiv tutari pratishthanची संकल्पनेतून तुम्ही राज्याभिषेक करणार, त्याच दिवशी या राज्याचे वनमंत्री, पालघरचे जिल्हा संपर्क प्रमुख स्वतः ganesh naik या ठिकाणी प्रमुख वक्ते आहेत.
जी, क्या बात है जी,
त्याच्यानंतर त्या ठिकाणी काही तुम्ही पुरस्कार देणार आहात, तो पुरस्कार सुद्धा त्यांची निवड करताना तुम्ही कुठले संकल्पनेतून त्यांची निवड केलेली आहे?
बर, अगदी. <laughs> किती म्हणजे मनातला गोड प्रश्न आहे, इतकं भावलं मला हा प्रश्न, खूप मला वाटतं स्वतःहून उत्तर देऊ की नाही, पण तुम्ही विचारला. या प्रश्नाच्या उत्तराकडे जात असताना जेव्हा आमची नियोजन समिती बसली, समन्वय समिती बसली, त्यांना मी माझा मनोदय व्यक्त केला आणि त्यांनी पाठिंबा दिला. मनोदय असा आहे की सत्कार मूर्तींमध्ये अभिलाषा म्हात्रे त्या भारतीय राष्ट्रीय कबड्डी संघाच्या कर्णधार आहेत, त्यांनी आपल्याला कप विश्वकप जिंकून दिला आहे आणि अर्जुन पुरस्कार आहे. म्हणजे त्या कबड्डी क्षेत्रातली आमची गाववाली कन्या आहे, भूमिपुत्र आहे, ती आमची कन्या भूमिपुत्र इथली त्या ठिकाणी जणू काही कबड्डी क्षेत्रातली छत्रपती आहे, ही माझी धारणा आहे.
करेक्ट. येस.
अच्युत पालव, मी कोण बापुडा त्यांचा सन्मान करणारा, ज्याला पद्मश्री मिळाला सुलेखनामधले, असे अच्युत पालव सर, आमचं नाव नाही गाव नाही सूर्यवंशी सर, कोणी मला तुम्हाला ओळखतं की नाही मला माहिती नाही, पण पद्मश्री माणसाने आमच्या व्यासपीठाला होकार दिला. मला वाटतं हे आमचं सात पिढ्यांचं संचित हो.
म्हणून ते सुलेखनामधले छत्रपती येत आहेत. दुसरे अशोक हांडे, काय बोलू मी, चौरंग प्रतिष्ठान, आवाज की दुनिया, आजादी पचास, माणिक मोती, काय काय केलं ह्या माणसाने. तो माणूस येणार आहे आणि आम्हाला म्हणणार की लेकरांना तुम्ही बऱ्यापैकी काम करतायत. म्हणजे ते कला महर्षी मला त्यांच्या क्षेत्रात छत्रपती वाटतायत. आणि प्रकाश बाविस्कर, काय बोलू ह्या माणसाबद्दल. मराठी उद्योजक, परवडणारी घरं मराठी माणसाला देणारा एक जो काही वाघाचं काळीज लागतं ना, धाडस लागतं ना, असा असणारा हा प्रकाश बाविस्कर नावाचा उद्योजक आहे. आता मुंबईमध्ये जो काही प्रकार दिसतो की एक प्रकार दिसतो एक, तो म्हणजे आम्हाला फक्त इकडे तिकडे कोणाकडे तरी हात पसरायचे आहेत. ह्या प्रकाश बाविस्करांनी एक वेगळ्या पद्धतीने हा छत्रपतींचा विचार रुजवण्याचा, वाचवण्याचा आणि तो उगवेल कसा विचार करून तो माणूस काम करतोय. म्हणून ह्या सर्वांशी जे काही सत्कार करायचं आहे ते करायचं म्हणजे विश्वास पाटील पानिपतकार. आता विश्वासराव पाटील पानिपतकारच का निवडले याचं उत्तर इतकं समर्पक आहे ना, म्हणजे त्यांनी संभाजी महाराजांच्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांचं महानायक असू दे, सुंदर पुस्तक आहे संभाजी महाराजांचं तर माहितीच आहे तुम्हाला. त्या महानायकमध्ये सुभाष बाबूंनी जो प्रवास केला त्या काळात, तसा प्रवास विश्वासराव पाटलांनी कधी घोड्यावर बसून तर कधी बर्फात न चालत तर कधी नदीत न पोहत तो प्रवास केलेला आहे सुभाष बाबूंसारखा.
त्या काळात.
आणि ते त्या रशिया अफगाणिस्तान मार्गे तिकडे पोहोचलेलं आहे. कोणासारखे? सुभाष बाबूंसारखे. म्हणजे हा मराठी हाडाचा असा आपला लेखक आहे की आधी भोगायचं, सोसायचं, अनवाणी तर अनवाणी. आणि म्हणून आपण विश्वासरावांना विनंती केली की म्हटलं पहिलं पुष्प Shiv tutari pratishthanचं तुमच्या विचारातनं गुंफलं जावं आणि त्याचे अनेक असे हार, मोती, हिरे जडित रत्नहार व्हावेत, पुष्पहार व्हावेत, हा एक संकल्प आहे. देव करो छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला त्या ठिकाणी वरद हस्त देवत.
आता तुम्ही पुरस्कार दिले त्यांची नावं या ठिकाणी घेतलीत. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून याच नवी मुंबई शहराचे ज्यांना शिल्पकार म्हटलं जातं, ज्यात वनमंत्री आहेत, ते आज ते पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, सर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
क्या बात आहे. काय सांगू त्यांच्याबद्दल. दादा दादा म्हटलं तर दादांची पार्श्वभूमी तीच आहे हो. दादांची विरासत इतकी काही कोणी नव्हती ना मागच्या पिढीमध्ये आमच्या दादांची, पण आज दादांनी जे काही नवी मुंबई शहर मास्टर प्लॅन शहर वसवलेलं आहे. नवी मुंबई असं शहर आहे की ज्याचं स्वतःच्या खाजगी मालकीचं धरण आहे, असं कुठे तुम्हाला दिसणार नाही. दादांच्या बाबतीमध्ये म्हटलं जातं की इतिहास वाचणारे ना लाखो, लिहिणारे शेकडो, पण घडवणारा त्यांच्यासारखा एकमेव असणार आहे. असे हे सन्माननीय गणेशजी नाईक साहेब अतिशय ग्राउंड टू अर्थ, जमिनीवर चालणारा माणूस आहे. आणि म्हणून दादांना मला वाटतं की नवी मुंबईचा इतिहास जो आहे तो दादांशिवाय परिपूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून आपण दादांना त्या ठिकाणी निमंत्रित केलं. दादांच्या विचारातलं फक्त एक वाक्य सांगतो तुम्हाला प्रबोधनसाठी, कारण ते प्रबोधनाचं वाक्य आहे, म्हणून प्रबोधनच्या या स्क्रीनवर सांगणं मला गरजेचं वाटतं. आदरणीय माझे गुरु, तुमचे आमचे गुरु वंदनीय दादा असे म्हणतात गणेशजी नाईक साहेब, देवांमध्ये देव मला जो प्रिय असेल ना तो विठ्ठल आहे.
कारण कोणाच्या हातात शस्त्र वस्त्र अस्त्र असणार आहे? हनुमानाकडे गदा आहे, कोणाकडे त्रिशूल आहे, कोणाकडे सुदर्शन चक्र आहे, कोणाकडे परशु आहे, कोणाकडे धनुष्यबाण आहे, पण माझ्या विठ्ठलाकडे काहीच नाही. त्याचे हात दोन्ही कमरेवर आहेत तरीसुद्धा विठ्ठलाचे सर्वात जास्त भक्त आहेत आणि प्रसन्न पण तो विठ्ठल होतो साध्या तुळशीपत्रावर. असे विचारसरणी असणारे लोकनेते गणेशजी नाईक साहेब, राज्याचे वनमंत्री, ते आशीर्वाद देत आहेत. हे मला वाटतं माझं भाग्य आहे. शिवतुतारीचं त्या ठिकाणी संचित आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी एक आपण शाहीर चव्हाण यांचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ते सुद्धा असेच म्हणजे अगदी समाज प्रबोधनाचं काम करतायत, काय सांगाल?
शाहीर रूपचंद चव्हाण, काय बोलू दादाबद्दल? शाहिरांचं या ठिकाणी ना आता म्हणजे शाहीर कोणासमोर सादर करणार आहेत? मी शाहिरांना जेव्हा ही पत्रिका दिली निमंत्रणाची, शाहीर म्हटले तू रवी मला बारावीच्या बोर्ड एक्झामला पुन्हा बसवतोय. म्हटलं दादा कळालं नाही. शाहीर म्हणतायत मला, अरे म्हणे मला माझं जे काही महाराष्ट्राच्या शाहिरी बाणा सादर करायचा आहे तो अशोक हांडे सरांसमोर सादर करायचा आहे.
सर
बापरे बापरे, आता मी करू काय? तो माणूस रियाज करतोय, कोणासमोर? अशोक दादांसमोर सादर करायचं आहे मला. आणि त्यांच्याबद्दल म्हणजे पहिल्या दिवसापासून एक विद्यार्थी असणारा माणूस आहे. वय वर्ष काय भरपूर झालंय दादाचं, पण रियाज सराव आणि गावाकडनं आला आणि आजही तो माणूस टाळ चिपळ्यांच्या मदतीने, कोणीही त्यांच्या मागे नाही, टाळ चिपळ्यांच्या मदतीने म्हणूया हा माणूस स्वतःचा त्या ठिकाणी वकूफ राखून आहे, नाव मोठं करून आहे. आणि मला खात्री आहे डफावरती ताव धाप पडेल ना तेव्हा साहजिकच सर्व जे काही माझा रसिक मायबाप आहे तो त्या शिवविचारामध्ये जाणार आहे आणि महाराजांना त्या ठिकाणी तो वंदन करणारच आहे.
सर आता तुम्ही शिवभक्तांना काय आज आव्हान करणार? सहा जून हा कार्यक्रम शिव राज्याभिषेक आहे, आत्ता शिवभक्तांना तुम्ही काय आव्हान करणार आहात?
हम्म. काय सांगणार शिवभक्तांना? एकच धून सहा जून, एकच धून सहा जून यायचंय, याला पण आणायचंय, त्याला पण आणायचंय, मी पण यायचंय, तू पण यायचंय, नवं नवं सर्वांनीच यायचंय. कारण हे अवतन आहे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचार विचार आणि संस्कारासाठी. तुम्ही येणारच आहात. प्रवेशिका नाही आहेत, प्रवेश मोफत आहे, पण जाताना तुमचं डोकं काहीतरी घेऊन जाणार आहे. कारण महाराजांचे जे काही विचार आहेत ते विचारच तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. मायबाप हो, नक्की तुम्ही महाराजांवरती प्रेम करतायत, मावळे आहात, सह्याद्रीची लेकरं आहात. महाराजांसारखं दिव्य मोठं भव्य स्वप्न तुम्हाला बघायचं आहे आणि आपल्या जीवनाचं मंगल करायचं आहे आणि आपल्या जीवनाचं मंगल होईल त्यावेळेला तुमचं जेवणाचं पण त्या ठिकाणी मंगल होणार आहे. हीच मला अपेक्षा. तुम्ही येताय सहा जूनला बरोबर आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला दुपारी साडेतीन वाजता त्या ठिकाणी वंदन करणार आहोत, हार घालणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशीमध्ये आणि नंतर जाणार आहोत विष्णुदास भावेमध्ये शिवविचार ऐकायला, वैचारिक राज्याभिषेक सोहळा साजरा करायला सोबत असणार आहे प्रबोधन दिशा.
अ, तुम्ही पाहिलं असेल की अ, किती मनापासून हृदयातून त्यांनी हे सगळे विचार मांडले. सर्वत्र सर्व ठिकाणी आपण शिवजयंती साजरी करतो, परंतु एकविसाव्या शतकातलं अद्ययावत शहर म्हणून ज्या नवी मुंबई शहराकडे पाहिलं जातं आहे, त्या शहरामध्ये आज भव्य असं सहा जूनला शिवराज्याभिषेक साजरा होतोय. आणि त्यांनी आवाहन केलं सर्वांना शिवभक्तांना की निव्वळ शिवभक्तच नव्हे तर सर्व जाती धर्मातील सर्वांना त्यांनी आवाहन केले की तुम्ही आवर्जून या कार्यक्रम ही परंपरा पुढे चालू ठेवायची आहे, ही थांबवायची नाही आहे.
येस,
प्रत्येक तरुणांच्या मनामनामध्ये ते रुजलं पाहिजे, हा त्यांचा तो प्रयत्न आहे आणि तो निश्चित या ठिकाणी यशस्वी होईल एवढी मात्र या ठिकाणी आपण त्या हे करूया, त्यांना साथ देऊया. सर्व रसिकांच्या वतीने, प्रबोधन दिशा चॅनलच्या वतीने हा कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी त्यांच्या त्यांच्या पूर्ण टीमला आपण या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. धन्यवाद सर.
धन्यवाद. मी देखील Shiv tutari pratishthan Kavita dot com आणि छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक समन्वय समिती नवी मुंबई यांच्या वतीने प्रबोधन दिशा आणि आदरणीय सूर्यवंशी सर दादा आपले आभार मानतोय. तुमच्या ऋणात आहे. एक चांगला विचार तुम्ही पेरण्याचं काम करतायत, त्या विचाराला कंस लागतील, कंसांचे जोंधळे उधळले जातील अशा आहे. धन्यवाद.